वणी शहरातून जाणाऱ्या महामार्गाचं काम अगदी धावतीवर सुरू असून जुन्याच रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीटचा थर देण्यात आलाय. शहरातून जाणारा हा महामार्गाचं काम एवढं घाईघाईत का सुरू आहे असा प्रश्न पडला आहे. कोणत्याच प्रकारे सुरक्षिततेची दखल इथे घेतली गेलेली नाहीये. शहरातून जाणारा रस्ता असल्यानं रस्त्याला बॅरिकेड्स लावणं गरजेचं आहे. तसंच काही ठिकाणी जुन्या रस्त्यावरच खोदकाम न करता सिमेंट कॉन्क्रीटचा थर दिल्यानं रस्ता खूप उंच झालाय. वणी बसस्थानक ते पिंपळगाव चौफुलीपर्यंत दोन्ही बाजूस बाजारपेठ असल्यानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. रस्त्याच्या एका बाजूने काम सुरू असून दुसऱ्या बाजूस रस्त्याच्या कडेला विजेचे खांब, बऱ्याच खाली झुकलेल्या विजेच्या तारा यामुळे मोठा उंच भरलेला ट्रक आल्यावर तारांना स्पर्श होतोय. या ठिकाणी मोठा अपघात होऊ शकेल, तसंच विजेच्या तारा तुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्ता कमी असल्याने वणी पोलीस ठाण्याच्या समोर मोठी वाहतूक कोंडी होतीये. वणी कॉलेजपासून ते कळवण चौफुली दरम्यान काम सुरू असल्यानं धोका निर्माण झाला आहे. काम करायचं म्हणून करायचं तर तयार केलेल्या रस्त्यावर काही वाहनचालक वाहतूक करीत असल्याने रस्त्याचा दर्जा अजून खालावला आहे. काही ठिकाणावर रस्ता ढासळत असून सिमेंटचे तडे पडले आहेत. अजून काम चालू असताना ही परिस्थिती असेल तर रस्ता किती टिकेल यात शंकाच आहे. काही ठिकाणी 15 मीटर, काही ठिकाणी 10 मीटर आणि गावच्या बाहेर मोकळ्या जागेत फक्त 7 मीटर का, असा सवाल नागरिकांकडून होतोय. त्याचप्रमाणे ठेकेदाराकडून धावतीवर काम सुरू असल्यानं रस्त्याची दुरावस्था लवकरच होणार ही रस्ता केंद्राच्या अखत्यारीत येत असून रस्त्याचं काम कसं चाललं आहे हे पाहणे सार्वजनिक बांधकाम खात्याची जबाबदारी आहे. पण ते कधी फिरताना दिसले नसल्यानं शहरातील नागरिकांकडून रस्त्याचं काम निकृष्ट होत असल्याचा आक्षेप होतोय. रस्त्याचं काम चांगलं होत नसल्याची ओरड होत असतानाच वणीचे सरपंच आणि उपसरपंच यांनी विरोध केला पाहिजे. शहराचे प्रथम नागरिक म्हणून त्यांची जबाबदारी असून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदाराकडून आपल्या गावात काय काम चालू आहे, नागरिकांना काही अडचणी आहेत का हे पाहणं गरजेचं आहे. जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य यांनी आपल्या भागातील कामाकडे लक्ष नसल्यानं या दुर्लक्षित रस्त्याचं काम धावतीवरच सुरू आहे.
माझी गाडी स्लिप झाली. इकडं बॅरिकेड नसल्यामुळे रात्री माझी गाडी स्लिप झाली. माझ्या गाडीचं पण नुकसान झालं. इथं बॅरिकेड गरजेचे आहे. ट्रॅफिक जाम होती, साईड पट्ट्या टाकल्या, साईड पट्ट्या खराब होत्या. माझी गाडी एकदम स्लिप झाली.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट सागर मोर, वणी.